काय म्हणते मी? हा, अहो आपल्या बाळाला जवळ घ्यावं, नाही तर नुसते इट्टल इट्टल करत बसता. अहो घरात काय हवं काय नको ते बघायला नको.
राम.
हा, अहो तुम्ही तुमच्या इट्टलाला जसा जीव लावता तसा बाळाला जीव लावायला ना ग काय? हा, कोण बाळाला जीव लावणार? ही मडकी काही तुमची माती? अहो रोजची कामं कोण करणार?
विठ्ठल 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 विठ्ठला पांडुरंगा वासुदेवा पंढरीनाथा दया करा.
तुळसा, ए तुळसा, अगं कुठं आहेस? अगं मी विहिरीवर चालले पाणी आणायला, तू येतेस का माझ्यासोबत?
सकू आले आले, थांब, मी पण येते बर का, थांब. अगो काय गो सकू, किती दिवसांनी आली आणि आली आली जायची गडबड कशाला करते? हा, विचारपूस करू आणि मग जाऊ की पाणी आणायला. अगो पण मला सांग, होती कुठं तू, दिसली नाहीस लय दिवस, कुठं गेलती?
अगं माहेरला गेले होते. मागच्या महिन्यात धाकला भाऊ राखी पुनवाला घ्यायला आलता मला. काय पण म्हण, माहेर सारखं सुख नाही बघ कुठं. चार दिस आराम केला, नाहीतर इथं दिस उगवल्यापासून दिस मावळे पातूर नुसती कामच काम. घरचा आवरा, बाहेरनं पाणी आणा. अगो बया, आपण इथं बोलत काय बसलोय? आवर बाई बिगी बिगी, जाऊ बरं पाण्याला.
वय वय, अक्षी बराबर हाय बघ, बाईच्या नशिबाला हायच येऊ त्रास. हम्म, आणि नवरा असा जर देवभोळा असेल ना तर मग काय आयुष्याचं कल्याणच. चल बया, बिगी बिगी पाण्याला जाऊ. आओ ऐकलं का, म्या चालली हिरीवर पाणी आणाया. हा, अहो सोन्या झोपलाय, त्याला मी हिथं झोपवतीये आणि पाणी आणायला जातीये. जरा ध्यान ठेवा त्याच्याकडं, इटाल इटाल करत बसू नका.
भाव सारा पुढे अंतराळी आत्मा सोडून पसारा. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा. पुढे अंतराळी आत्मा सोडून पसारा. नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा म्हणून आठवाव. नाम तुझे घेतो गोरा म्हणून देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राम, मुखी तुझे नाम. पांडुरंग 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 पांडुरंग
देवाच्या नावात संदेश आलाय. बाळाला संदेश जायचा म्हणून पायाखाली तुडवून टाकलं.
काय रे लबाडा, कुठं हाईस? हं? बाबांना त्रास नाही ना दिला? सोनुल्या, अरे कुठं हायस तू?
अहो, काय केलं तुम्ही? अहो बघा तरी आपलं बाळ. माणूस आहे का हैवान? अहो कसला बाप आहेसा तुम्ही? हा? स्वतःच्या बाळाला पायाखाली तुडवताना काय कसं नाही हो वाटलं तुम्हाला?
अरे देवा, अरे काय घडलं माझ्या हातून? तुझा अरे आपलं बाळ कसं काय तुडवलं गेलं? पांडुरंगा,
इठ्ठल, इठ्ठल, अजून बी त्याचंच नाव घ्या तुम्ही.
काय केलं रे
अहो त्याच्या भक्तीनं पूजेनं पोट नाही भरलं.
तुळसा? माझ्यावर विश्वास ठेव तुळसा. आपलं बाळ माझ्या पायाखाली केव्हा लटकलं चुकीक नाही.
अहो माझ्या बाळाचा बळी घेतला हो तुम्ही.
पांडुरंगा,
या या निर्दयी सावळ्या इठ्ठलाला माझ्या घरात काय बी स्थान नाही आता.
अरे केलं माझ्या
देणार मी त्याला फेकून.
त्याला. अरे कोणत्या कर्माची शिक्षा दिलीस रे?
या या इठ्ठलाला आधीच बाहेर काढायला हवा होता, म्हणजे माझं बाळ आज माझ्या जवळ असत. या इठ्ठलाच्या नादाला.
तुम्ही माझ्या बाळाला मारलं.
नाही माझ्या. पांडुरंग, साक्षात पांडुरंग, तुळसा तुळसा पांडुरंग.
गोरा कुंभार, धन्य आहेस तू. धन्य धन्य तुझी भक्ती. इतक्या कठीण प्रसंगी देखील तू तुझ्या विठ्ठलाची साथ सोडली नाहीस. तुझ्यासारख्या भक्ताची भक्ती अवर्णनीय आहे. आम्हाला तुझा अभिमान आहे गोरा.
मला माफ कर विठ्ठला, पण म्या तुझ्या पाया पडणार नाही, तुझ्या पाया पडणार नाही. तुला तुला मी आपण पोटी वाटली तरी चालत, पण माझ्या पोटचा गोळा गेलाय रे. म्या नाही तुझ्या पाया पडणार, नाही पडणार.
तू सुद्धा धन्य आहेस. स्वतःच्या पुत्रासाठी देवाशी भांडायला देखील मागे पुढे पाहिलं नाहीस तू. आईसाठी जसा तिचा मुलगा आहे तसाच तो माझ्यासाठी देखील आहे. आणि कोणीही स्वतःच्या मुलाला दुःखी पाहू शकत नाही.
माझं लेकरू, अहो अहो, तुमच्या इट्टलानं, तुमच्या इट्टलानं, तुमच्या इट्टलानं माझं लेकरू वाचवलं. माझं बाळ.
विठ्ठला, आज तू माझ्या बाळालाच नाही तर या भक्तीच्या विश्वासाला वाचवलंस. धन्य आहेस तू विठ्ठला, धन्य आहेस.
फिरत्याचा.